अमोल मिटकरींसोबत स्टेजवर बसणार नाही असं वक्तव्य मेधा कुलकर्णी यांनी केलंय. तर मेधा कुलकर्णींनी बारामतीच्या सभेचा किस्सा सांगितला आणि त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर मिटकरींकडून पुरोहितांची आणि मंत्र्यांची चेष्टा करण्यात आली असं सुद्धा वक्तव्य मेधा कुलकर्णी यांनी केलं आणि त्यावरूनच मेधा कुलकर्णी यांनी हे वक्तव्य केलंय.
एका बारामतीच्या कार्यक्रमाला अमोल मिटकरी प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते. मी म्हटलं मी स्टेजवरच नाही जाणार. आता मी तर त्यांना आवश्यक होते, तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करता, ताई गेल्यावर या म्हणे तुम्ही. आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या, आपल्या मंत्र्यांची चेष्टा करणाऱ्या, मम भार्या समर्पयामी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे नाही. बरोबर ना? शेवटी ते निघून गेले.